मस्त अशी आंबट आणि तिखट टोमॅटोची चटणी बनवून तयार आहे. तर अशी तुम्ही कोणत्याही वेळेस बनवून खाऊ शकता. तर नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे आज आपण मस्त आंबट तिखट अशी टोमॅटोची चटणी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथं 7 tomato घेतलेले आहेत आणि काही लसणाच्या पाकळ्या. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लसण अशा प्रकार सॉरी tomato अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्या 2 साईड कट करून घ्यायच्या. हे बघा, अशा 2 फोडी करून घ्यायच्या. तर इथं अशा प्रकारे मी सगळं tomato अशाच प्रकारे कट करून घेते. तर इथे बघा, tomato छान कट करून घेतलेले आहेत आणि इथं लसणाच्या पाकळ्याही मी घेतलेल्या आहेत. तर आता एका पॅनमध्ये मी तेल टाकून तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हे आपण tomato जे काप करून घेतलेले आहेत ते टाकून घेऊ आणि तेल छान गरम झालं की नंतरच त्यामध्ये हे टोमॅटोचे काप टाकायचे आहेत. तर इथे बघा, मी उलट्या साईडनं टोमॅटोचे काप तेलामध्ये टाकलेले आहेत. आता त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये येतील अशाच प्रकारे टाकायच्या. आणि इथे साधारण पाव चमचा मीठ आहे, तर ते मीठ मी ह्या टोमॅटोवर टाकून घेतलेलं आहे. आता त्यावर झाकण ठेवून साधारण 5 ते 6 मिनिट झाकून ठेवायचं. तर इथे बघा, 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की tomato मऊ झालेला आहे आणि त्याची साल पण वरी निघल्यासारखी दिसते. तर आपण याला दुसऱ्या साईडनं पलटी करून आपण दुसऱ्या साईडनंही याला छान भाजून घेणार आहोत. तर इथे दोन्ही साईडनं पण छान भाजून झालेलं आहे. आता आपल्याला ह्या टोमॅटोवर येणारी जी साल असते तर ती काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी tomato पुन्हा आहे तसे पलटी करून घेते की जेणेकरून आपली ती टोमॅटोची साल आहे ती सहजपणे काढता येईल. तर इथे बघा, अशा प्रकारे टोमॅटोची साल, tomato छान मऊ शिजला की ती अगदी सहजपणे निघून येते. तर इथे अशाच प्रकारे सगळी टोमॅटोची साल मी काढून घेते. तर आपण त्यामध्ये मीठ टाकलं होतं ना, त्यामुळे tomato पटकन मऊ असा होतो. तर इथे तुम्हाला तेल जरा जास्त दिसतंय, तर आता त्यामधलं तेल थोडंसं मी बाजूला काढून घेतलेलं आहे, जेणेकरून जास्त तेल होणार नाही. आपण ह्याच तेलाचा पुन्हा पुन्हा वापर करणार आहोत. तर इथे मी पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने हे tomato आहे ते छान मॅश करून घेणार आहे. तर मऊ छान झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता लसणही छान मॅश होतो. तर इथं छान मऊ मॅश झालेला आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असं मॅश झालेलं आहे, म्हणजे tomato छान मऊ झाला होता. तर आता यामध्ये एक साधारण 2 मोठे कांदे मी बारीक कट करून टाकलेले आहेत. कांदे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी जास्तही करू शकता, पण कांदे नंतर खाताना छान लागतात, त्यामुळे शक्यतो जास्तच टाकायचे. आता यामध्ये आपण ह्या चटणीला तडका देणार आहोत, तर त्यासाठी जे मगाशी शिल्लक राहिलेलं तेल होतं तेच घेतलेलं आहे. 1 चमचा तेल छान गरम करून घेतलं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. आता त्यामध्ये कढीपत्ता टाकला की लगेच ही फोडणी आपण ह्या चटणीवर टाकणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी टाकलेली आहे. आता पटकन त्याला छान मिक्स करून घेऊ. आणि आता आपण यामध्ये हळद टाकून घेऊ. साधारण पाव चमचालाही कमी हळद आहे आणि लाल तिखट आहे, तर लाल तिखट साधारण 1.5 चमचा मी टाकलेला आहे. आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ, तर मीठ गरजेनुसारच टाकायचं, कारण आपण सुरुवातीलाही tomato शिजवताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता मी इथं थोडंच टाकलेलं आहे. तर आता छान मिक्स करून छान अशी मिक्स करून घ्यायचं. तर इथे गॅस चालूच आहे, मी एकदम गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे. जास्त वेळ पण गॅस चालू ठेवायचा नाही, कारण आता जर गॅस जास्त वेळ चालू राहिला तर ते कांदा टाकलेला आहे तर ते कांदा मऊ होईल. आपल्याला कांदा यामध्ये मऊ होऊ द्यायचा नाही, तर कांदा आहे तसाच राहू द्यायचा, म्हणजे ते खाताना छान लागतो. तर इथे कोथिंबीर टाकून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि जर कोणी चॅनलवर नवीन